वणी नाशिक रस्त्यावरील ओझरखेड शिवारातील हॉटेल श्रीहरीजवळील वळणावर प्रवासी वाहतूक करणारी काळी पिवळी जीप आणि हुंडाई वर्ना कार यांची धडक होऊन पाठीमागून दिलेल्या धडकेत कारमधील नाशिक शहर पोलीस कर्मचारी आणि महिला पोलीस दोघे ठार झाले. मंगळवारी तेवीस एप्रिलला रात्री साडेनऊ वाजेच्या सुमारास ही घटना घडली आहे. प्रवासी वाहतूक करणारी काळी पिवळी जीप क्रमांक एम एच पंधरा ई एकवीस बत्तीस ही नाशिक बाजूने वणीकडे वेगात येत असताना समोरून भरधाव वेगाने येणारी हुंडाई वर्ना क्रमांक एम एच पंधरा डी एम एक्क्याण्णव त्र्याऐंशी यांच्या समोरील बाजूस धडक झाली. यात वर्ना कारमधील ज्ञानेश्वर रौंदळ वय वर्ष बावन्न नाशिक पोलीस मुख्यालय आणि रेणुका भिकाजी कदम महिला पोलीस हे गंभीर जखमी होऊन जागीच ठार झाले. जखमींना वणी येथील ग्रामीण रुग्णालयात दाखल केले असता वैद्यकीय अधिकारी डॉक्टर सोनाली गायधनी यांनी तपासून मृत घोषित केले. सप्तशृंगी गडावरून चैत्र उत्सवाचा बंदोबस्त संपल्यानंतर घरी परतताना हा अपघात झाल्याची प्राथमिक माहिती आहे. वणी पोलीस ठाण्यात अपघाताचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. प्रवासी वाहतूक करणारी काळी पिवळ्या जीप चालक अरुण रामचंद्र गायकवाड राहणार ओझरखेड तालुका दिंडोरी याच्या विरोधात वणी पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आलाय. पुढील तपास वणी पोलीस करत आहे. Jan Jagar Marathi साठी अनिल गांगुर्डे, वणी.